नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन, महाराष्ट्र सेट परीक्षेसाठी आपण प्रिपरेशन करीत आहोत. आता परीक्षेला फक्त एकच दिवसाचा कालावधी राहिलेला आहे, म्हणजे उद्याला पंधरा जूनला आपली महाराष्ट्र सेट परीक्षा आहे. आणि या परीक्षेला जाताना मित्रांनो काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सांगू इच्छिते, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेला तुम्ही या गोष्टी लक्षात घेऊन पेपर जर आपण सोडवला तर नक्कीच आपण मॅक्सिमम स्कोअर करणार. काय काय गोष्टी अशा आहेत ज्या तुम्हाला परीक्षेला जाताना खूप लक्षात ठेवायचं आहे किंवा या चुका तुम्ही करू नये, जेणेकरून येणारी जी आपली परीक्षा आहे ते आपण उत्तमरित्या देऊ शकता. त्यासाठीच पर्टिक्युलर हा व्हिडिओ लेक्चर आपण पाहणं आवश्यक आहे. मित्रांनो, जर आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहे तर नक्कीच तुम्हाला हा संपूर्ण सेशन मार्गदर्शक स्वरूपाचं ठरणार आहे. जी येणारी आपली एक्झामिनेशन आहे या एक्झामिनेशनला काय काय गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायला हवं किंवा परीक्षेला जाताना कोणत्या गोष्टींची तुम्ही काळजी घ्यायचं आहे ते आपण आज पूर्णतः जाणून घेणार आहोत. जर तुम्ही उद्या पर्टिक्युलर एक्झामिनेशनला जात आहात तर हंड्रेड पर्सेंट मित्रांनो हा सेशन आपल्या सगळ्यांसाठी खूपच महत्त्वपूर्ण स्वरूपाचं ठरणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो बघा, एक्झामिनेशन टोटल तीन तास असणार आहे. ठीक आहे, या तीन तासामध्ये आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की पेपर वन आहे हा जनरल पेपर सगळ्यांना सारखा असेल. आता हा जो पर्टिक्युलर क्वेश्चन पेपर आहे ए बी सी डी या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला येत असतं. ठीक आहे, हा प्रश्न सगळ्यांना मागे पुढे होऊन एकच असतं, पण मागे पुढे दिलेलं असतं. ठीक आहे, ए बी सी डी अशा प्रकारचं तुम्हाला काय असेल, पेपर वन जेव्हा तुम्हाला मिळणार सेम ए बी सी आणि डी अशा प्रकारचं प्रश्न पुस्तिका जे आहे ते प्रोव्हाइड केलं जातं. याचप्रमाणे मित्रांनो ओ एम आर शीट दिलेली आहे, आन्सर शीट ज्याला आपण म्हणतो, आन्सर शीट दिलेली असेल. ठीक आहे, अशी आन्सर शीट तुम्हाला पेपर वन आणि पेपर टू अशा दोनही पेपरला वेगवेगळी दिली जाईल, एकच देऊन दिलं जात नाही. ठीक आहे, पहिल्या पेपरसाठी पहिलं आन्सर शीट मिळेल, दुसऱ्या पेपरसाठी दुसऱ्यांदा मिळेल. ठीक आहे, त्यामुळे यावर काही पर्टिक्युलर माहिती आपल्याला लिहावी लागतं. ठीक आहे, सो हे माहिती जेव्हा तुम्ही फिल करणार तिथे तुम्हाला पर्टिक्युलर इन्स्ट्रक्शन देण्यात येतं. सो त्या इन्स्ट्रक्शन अनुसारच तुम्ही काय करा, हे जे आन्सर शीट आहे ते तुम्हाला भरायचं आहे.
ठीक आहे. या व्यतिरिक्त ऑफलाईन एक्झामिनेशन आहे, तर पर्टिक्युलर जे कोणी इन्स्ट्रक्शन वर्गावर असेल, जे कोणी शिक्षक असेल त्यांच्याकडे एक लिस्ट असतं, जे पर्टिक्युलर क्लास तुम्हाला अलॉट केलेला आहे, जे रोल नंबर आहे त्यांची यादी, त्यांच्यावर स्वाक्षरी करायचं विसरायचं नाही. स्वाक्षरी करून नक्कीच या. ठीक आहे. तसं ते वारंवार सांगतात म्हणा की कोणी केलं कोणी नाही केलं, असं प्रकारे नेहमी विचारलं जातं, त्यामुळे ह्या गोष्टीची सुद्धा काळजी घ्यायचं आहे. सेकंडली, आन्सर शीट जेव्हा भरणार मित्रांनो, पेपर वनची असू द्या पेपर टूची असू द्या, खूप व्यवस्थितरित्या तुम्हाला ते फिल करायचं आहे. ठीक आहे. जे पण काही इन्स्ट्रक्शन त्यावर माहिती आपल्याला फिल करावं लागतं ते व्यवस्थित करा, हे काळजी घ्या, कारण ते काय असतं त्याला खोडतोड करता येत नाही. ठीक आहे. आणि नक्कीच तुम्हाला बॉल पेन न्यायचा आहे, चाललो आम्ही जेल पेन घेऊन असा प्रकार करायचं नाही. बॉल पेन घेऊन जा सोबत, निळा किंवा निळा न्या किंवा काळा न्या, कुठलाही न्या, पण बॉल पेनाचा आपल्याला वापर करायचा आहे. ओ एम आर शीट किंवा आन्सर शीट भरताना काही गोष्टींची काळजी तुम्हाला घ्यायचं आहे. पेपर वनसाठी आता इथे सांगू इच्छिते, एकच तास आहे, त्यामुळे इथे जे समस्या आपल्या सगळ्यांसाठी निर्माण होतं ते म्हणजे वेळेची आहे. टाइम कसं नियोजित करायचं यासाठी मी वारंवार सांगितलेलं आहे तुम्हाला, हे कळलेलं आहे सगळ्यांना. तर पेपर वनसाठी लक्षात घ्या काही महत्त्वाच्या बाबी, जसं की समजा एखादी मित्र आहे ज्यांना व्यवस्थित डी आय वाला प्रश्न आपलं जमत नाही आणि पहिलाच प्रश्न तुम्हाला डी आय आलं आणि तुम्ही पूर्ण गोंधळून गेले, असं करू नका. ठीक आहे, थोडा संयम बाळगा, त्याने काय होईल ते पाच प्रश्न थोडा बाजूला सोडून तुम्ही इतरत्र पेपर जर बघितलं तर तुम्हाला थोडा कॉन्फिडन्स येईल, है ना. कॉन्फिडन्स म्हणजे आत्मविश्वास थोडा तुमचा बळावेल, त्यामुळे तुम्ही ते पर्टिक्युलर प्रश्न सोडवून झाले की नंतर वाटल्यास तर डी आयवर तुम्ही येऊ शकता. त्याने काय होईल, एकदम जे गोंधळ निर्माण झालेला आणि जे सुरुवातीचे पंधरा मिनिटं आपण वेस्ट करतो ना यामागे, हे वाचवू शकतो. त्यामुळे जे कोणी विद्यार्थी मित्रांना पर्टिक्युलर या भागाची भीती आहे किंवा जे भाग तुम्हाला जमत नाही आणि तोच भाग जर पहिल्या प्रश्नामध्ये तुम्हाला दिसलेला मित्रांनो, तर तुम्ही खूप जास्त गोंधळायचं नाही, संयम घ्यायचं थोडंसं, है ना. नंतरचे प्रश्न बघायचं, नंतरचे प्रश्न बघितल्याने सोडवल्याने तुम्हाला आन्सर येत आहे असं जेव्हा तुमच्यासोबत होईल, कॉन्फिडन्स अल्टिमेटली बिल्डअप होईल. क्लिअर? त्यामुळे हे लक्षात घ्या. पेपर वन मध्ये मी पूर्वीही सांगितलेलं आहे, सिक्स युनिट पूर्णतः थेरिकल आहे, है ना. हा, तर साठ मार्क इथून आपण क्लिअर इझिली कव्हर करू शकतो. Then एक युनिट आपल्याला पॅराग्राफचं दिलेलं आहे. पॅराग्राफ पहिले रीड आउट करण्यापेक्षा क्वेश्चन मित्रांनो पहिले रीड आउट करा.
ठीक आहे, then पॅराग्राफवर जा, म्हणजे थोडा इझी जाईल तुम्हा सगळ्यांसाठी की प्रश्न काय विचारला आहे आणि त्या गोष्टी लक्षात घेऊन आपण रीड आउट करीत असतो आणि लवकर मग आपण त्या गोष्टींचं आकलन करू शकतो. तर हे लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला. बरं, या व्यतिरिक्त डी आयचा भाग सोडवा. तीन प्रश्न डी आयचे खूपच इझी असतात, त्यामुळे तुम्ही इझिली सोडवू शकतात. काही सरासरीचे, काही पर्टिक्युलर घड्याळाचे किंवा दिशा किंवा blood relation, alphabet, number series असं काही असलं तर पटापट सोडवून मोकळं व्हायचं, कारण संपूर्णतः आपल्याला फिफ्टी क्वेश्चन सोडवायचं आहे. त्यामुळे तुम्हाला या गोष्टीचं काय करायचं आहे, लक्ष द्यायचं आहे. ठीक आहे, पर्टिक्युलर हे चार युनिटचा भाग आहे जे थोडं टाइम कन्झ्युमिंग आहे, वेळ जास्त लागतं या चार युनिटवर आणि उर्वरित जे आपले सहा युनिट आहे याला खूप जास्त वेळ आपल्याला लागत नाही, हेही तुम्ही लक्षात घ्यायला हवं. सो परीक्षेला जाताना पेपर वन करिता या गोष्टी तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. अचानकपणे जर कठीणच प्रश्न किंवा जे आता काय होतं जनरली कधी कधी काय असतं, ज्या गोष्टीची आपल्याला भीती असते ना नेमकं तेच गोष्टी आपल्या समोर येऊन घडत असतात है ना. सो अशा वेळी आपल्यात गोंधळ निर्माण होतो, तर ते आपल्याला मित्रांनो करायचं नाही. बरं, आता परीक्षेला जात आहो मॅडम, एकदम अगदी वेळेवर जाऊ का आम्ही? तर नाही, एक तास पहिले जा. का बरं? तेथील वातावरणाशी आपण मिसळून जातो. ठीक आहे, एक रिलॅक्स मोडमध्ये जायचं, खूप जास्त प्रेशर घ्यायचं नाही. आधार का आपलं जे हॉल तिकीट आहे मित्रांनो ते सोबत न्यायला विसरू नका. आजच वाटल्यास बॅगमध्ये भरून द्या. आपल्यासोबत एक पेन घेऊन जा, बॉल पेन न्यायचा आहे आणि सोबतच एक ओळखपत्र, मग आधार असू द्या, ड्रायव्हिंग असू द्या, जे काही आहे तुमच्याकडे ओळख म्हणून त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला काय करायचं आहे, न्यायचं आहे. ठीक आहे, आधारच जनरली आपण नेत असतो, तर सोबत घेऊन जा. Then okay, इतकं क्लिअर आहे. Then paper two. आता पेपर टूचं काय मित्रांनो, आपल्याकडे दोन तास असतं, दोनशे गुण आहे यावर है ना, आणि दोन तासाचं कालावधी आहे, दोन आवर्स आहे. त्यामुळे छानपैकी प्रश्न व्यवस्थित रीड आउट करा, छानपैकी आन्सर करा. अशा प्रकारचं पेपर टूचं टाइम मॅनेजमेंटसाठी कुठलंही समस्या नसतो. आता पेपर टू मध्ये असं काहीच नसतं की सगळेच प्रश्न मॅडम खूप कठीण आले, आम्हाला काहीच जमलं, असं होत नाही मित्रांनो. सगळेच प्रश्न इझी नसतात आणि सगळेच हार्डही नसतात. ठीक आहे, तो इझी टू हार्ड स्वरूपाचाच पेपर असतो. इवन पेपर वन सुद्धा इझी टू हार्ड असतो. पेपर टू सुद्धा सेम याच पॅटर्नने आपल्याला पाहायला मिळतो. आता काय गोष्टी तुम्ही लक्षात घेणार आहात? बरं, सो एक आणखीन महत्त्वाचा मुद्दा सांगू इच्छिते है ना, म्हणजे परीक्षेला परीक्षेला जाताना तुम्हाला आणखीन हेल्प होईल. आता काय असणार आहे, समजा मित्रांनो हे आपलं आन्सर शीट आहे. ठीक, सो हा जो आपला आन्सर शीट आहे ना, यावर तुम्हाला असं एक नंबर, असं दोन नंबर, असं तीन नंबर, असं चार नंबर, असं पाच, असं पेपर वन साठी पन्नास आणि पेपर टू साठी असं प्रकारे आपल्याला जे शंभर आहे असं अंक दिलेलं असतं. आणि हे फक्त अंक दिलेलं नसतं, तर इथे ए असतं, इथे बी असतं, इथे सी आणि इथे डी, आणि त्याखाली छान असे गोले. ठीक आहे, हा. सो जेव्हा तुम्ही हे गोल फील कर फील करताना तेव्हा तुम्हाला काही गोष्टी लक्षात घ्यायचं आहे. काय झालेलं आहे आता, हे तुमचं काय आहे, क्वेश्चन शीट आहे. यातून समजा तुम्ही प्रश्न चौथा जे आहे त्याचा आन्सर तुम्हाला डी करायचा आहे, तर इथे व्यवस्थित बघा की हा चौथा नंबरचा आहे आणि हे चार गोल्यामधून जर तुम्ही डी चूज केलं तर या डी लाच तुम्ही मार्क करा. इन केस तुम्ही बी लाही केलं आणि डी लाही केलं तर हे ग्राह्य धरलंच जात नाही. हे जे मार्किंग आहे किंवा हे जे पर्टिक्युलर आपण क्वेश्चन आहे ना, त्यावर आपल्याला मार्कस. जर इन केस मित्रांनो असं झालं आहे तुमच्या हातातून तर तुम्हाला काय करायला हवं आहे ना, समजा हा प्रश्न तिसरा आहे आणि याचा आन्सर तुम्ही इथे बी आहे असं तुम्हाला माहित आहे, पण इथे करताना जर सी करून टाकलेलं तुम्ही ते राहू द्या असंच, त्याला डबल करून तुम्ही काय म्हणता त्याला पूर्ण ग्राह्यच तो धरला जात नाही, त्यामुळे दोन गोल करून काहीच इथे अर्थ आपल्याला दिसून येत नाही, त्यामुळे आणखीन प्रेशरमध्ये आपण येऊन जातो की दोन मार्क आपले गेले बा म्हणून. ठीक आहे, त्यामुळे ह्या सगळ्या चुका करू नका. परीक्षेला जाताना आजचा दिवस छानपैकी रिलॅक्स राहा. ठीक आहे, आज खूप जास्त खूपच है ना, आतापर्यंत आपण पर्टिक्युलर इतक्या महिन्यापासून वर्षापासून आपण पर्टिक्युलर महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहोत. सो प्रिपरेशन करीत असताना आतापर्यंत जे काही आपण अभ्यास केलेला आहे त्या घटकावर विश्वास ठेवा की आम्ही जे अभ्यास केलेला आहे ते सर्वोत्तम नाही, उत्कृष्ट आहे म्हणून, है ना. हा, सो जे आम्ही केलं त्यातूनच नक्की येईल. आता सरती शेवटी नवीन काहीच वाचायचं नाही आणि आजचा पर्टिक्युलर दिवस पूर्णतः रिलॅक्स राहा, म्हणजे उद्याला तुम्ही व्यवस्थितरित्या पेपर सोडवू शकता. छान झोप घ्या. सेंटरला जाताना एक तास पूर्वी तुम्ही सेंटरला पोहोचा, म्हणजे आणखीनच बरं होईल ना. हां, पर्टिक्युलर सेंटर तुमचं जो दूर आहे की काय आहे आजच सगळ्या गोष्टी फाइंड आउट करून घ्यायच्या आणि उद्याला पर्टिक्युलर लवकर जाऊन आपल्याला सेंटरवर काय करायचं आहे, थांबायचं आहे. ठीक आहे, चलो. या व्यतिरिक्त मित्रांनो, जे विद्यार्थी मित्र यावर्षीची म्हणजे दोन हजार पंचवीसची एक्झामिनेशन देत आहे त्यांना सगळ्यांसाठी काय करायचं, कशा पद्धतीने करायचं हे सगळं आपण आतापर्यंत मार्गदर्शक मार्गदर्शन मी केलेलं आहे. पण जे विद्यार्थी मित्र दोन हजार सव्वीसचं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन टार्गेट करीत आहे अशा सगळ्या मित्रांसाठी नेक्स्ट इयरचं बॅच आपण स्टार्ट करीत आहोत आफ्टर पंधरा जून. पंधरा जून नंतर आपली बॅच सुरू होत आहे. सो मित्रांनो, जर आपण एम एला आहात है ना आणि नेक्स्ट इयरची परीक्षा टार्गेट करायचं आहे तर हंड्रेड पर्सेंट हा कोर्स महत्त्वाचा ठरेल, कारण या कोर्सची व्हॅलिडिटी वन इयर राहील. म्हणजे आज जरी तुम्ही जॉईन केलेलं तरीही एक वर्षापर्यंतचा याचं मुदत असणार आहे. मुदत सोडा, नेक्स्ट परीक्षा टार्गेट होतपर्यंत किंवा नेक्स्ट परीक्षा होण्यापर्यंतची याची व्हॅलिडिटी आहे, त्यामुळे याला जॉईन करू शकता. यामध्ये तुम्हाला दहा युनिट्सवर नोटसुद्धा प्रोव्हाइड केले जातील. पाच हजारपेक्षा अधिक तुमच्याकडे प्रॅक्टिससाठी एम सी क्यू, मॉक टेस्टसुद्धा यामध्ये अवेलेबल राहणार है ना. ओके, या व्यतिरिक्त तुम्ही रेकॉर्डेडही बघू शकता सेशन्स आणि लाईव्ह सेशनसुद्धा अवेलेबल आहे. लास्ट टेन इयर्सचे पी वाय क्यूज आपल्याला अवेलेबल आहे प्रॅक्टिसकरिता. सो कोर्सची फीज तीन हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल. मात्र पंचवीसशे रुपयामध्ये कोर्स अवेलेबल आहे. ऑफिशियल नंबर्स इथे दिलेले आहे, यावर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. पेपर वन प्रमाणे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पेपर टूचे नेक्स्ट इयर बॅचेस आपण सुरू करीत आहोत. यामध्ये कॉमर्स आहे, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिशचे कोर्सेस अवेलेबल आहे. पेपर टूची फीस दहा हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल मित्रांनो आणि मात्र आठ हजारमध्ये हा complete course with paper one available आहे. व्हॅलिडिटी वन इयर्स कंप्लीट तुम्हाला हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. आणि उद्याच्या परीक्षेसाठी सगळ्यांना ऑल the best. खूप व्यवस्थित पेपर सोडवा, आपलं बेस्ट द्या. जाताना खूप जास्त टेन्शन आजच्या दिवशी घेऊ नका, रिलॅक्स राहा आणि येणारी परीक्षा हे नक्कीच तुम्हा सगळ्यांसाठी भरभरून यश तुम्हाला मिळावं अशीच नक्कीच माझी अपेक्षा आहे आणि हंड्रेड पर्सेंट मित्रांनो तुम्ही हे करणार आहे. त्यामुळे all the best. Thank you so much. तुम्ही आतापर्यंत खूप व्यवस्थितरित्या मला प्रतिसाद दिलेला आहे आणि छानपैकी व्हिडिओ लेक्चर बघितले आणि नक्कीच तुम्हाला येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी पर्टिक्युलर सेशन्स हे हेल्पफुल ठरलेले असेल असं नक्कीच मला वाटतं. त्यामुळे thank you so much. असेच प्रकारे सेशन बघत राहा. Thank you.